नमस्कार, मी अभिजित मोडक, आपले badlapur आपले हवामानच्या आजच्या वृत्तात आपलं स्वागत आहे. तर आपण जसं बोलल्याप्रमाणे काल स्वातंत्र्यदिनी आणि आज आपल्याकडे पाऊस अजिबात न झाल्याप्रमाणेच आहे. काल स्वातंत्र्यदिनी तर 0 मिलीमीटर आणि आजच्या दिवशी फक्त 1 मिलीमीटरच पावसाची नोंद झाली. त्यामुळे पावसाने आपण जसं बोललो त्याप्रमाणे पूर्ण गेले 2-4 दिवसापासून पूर्णपणे खंड घेतलेला आहे पावसाने. त्यामुळे तापमानात वाढ झालेली आहे. आज कमाल तापमान आपल्याकडे 31.6 आणि किमान तापमान 25.2 असे होते. आणि पाऊस नसल्यामुळे आपल्याकडे आता हवेमध्ये आपल्याला थोडंसं उकाडा जाणवत आहे आणि त्यामुळे वातावरण थोडंसं उन्हाळ्यासारखं आपल्याकडे पुन्हा झाल्याचा आपल्याला आभास होतो आहे. फक्त दुपारच्या वेळेस थोडीफार हवा असल्यामुळे थोडंसं तेव्हा आल्हाददायक असतं. बाकी संध्याकाळी आपल्याला 7-8 नंतर थोडंसं जास्त गरम जाणवतं आणि पावसाची सर नसल्यामुळे हवेत गारवा निर्माण होणं आता सध्या शक्य नाही आहे. तर जसं होतं तसंच पुढचे 1-2 दिवस पण असंच राहणार आहे वातावरण. पावसाचा खंड आपल्याकडे चालू आहे आणि कमाल तापमान आता आहे 32 डिग्रीच्या पार. काल 32.7, आज 31.7. तर असे 2 दिवस आपल्याकडे तापमान वाढ आहे 32च्या पुढेच चाललं आहे. त्यामुळे आता येणारे 1-2 दिवससुद्धा असंच 33-34 डिग्रीपर्यंत पुन्हा जायची शक्यता आहे. कारण आपल्याकडे आता हवा जी आहे ती कमजोर होणार आहे. पश्चिमेकडचे जे वारे येतात समुद्राकडनं ते आपल्याकडे थोडेसे गार हवा घेऊन येतात, पण आता पावसाचा खंड असल्यामुळे पश्चिमेचे वारे पण आपल्याकडे क्षीण होतील आणि ते क्षीण झाल्यामुळे तापमानमध्ये हे कमाल वाढलेलं दिसेल आणि थोडंसं ढगाळ वातावरणामुळे अजून आपल्याला उकाडा जाणून घामाघूम असं वातावरण होण्याची शक्यता आहे पुढचे 1-2 दिवस. आणि ह्याचा परिणाम असं की जेव्हा आपल्याकडे हवेचा वेग मंदावतो आणि तापमान वाढ होते तर जे आपल्याकडे जमिनीवर आता गेल्या काही दिवसाच्या पावसामध्ये जे बाष्प जे आपल्याकडे आहे तर त्याचे ते ढग तयार होऊन आपल्याकडे एक गडगडाटी पाऊस आपण ज्याला म्हणतो, जो हा दुपारच्या कडक उन्हानंतर संध्याकाळच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस गडगडाटी पाऊस येतो, तो यायची आता शक्यता आहे. कारण कसं आहे, पश्चिमेची हवा कमजोर झाली की आपल्याकडे जे मान्सूनचा आणि मोसमी वाऱ्याचा पाऊस जो असतो तो अधूनमधून जे सरी येतात तर ते पूर्णपणे बंद होतात. त्यामुळे आपण गेले 1-2 दिवस पाहतोय आपल्याकडे पूर्णपणे पाऊस बंद झालेला आहे. पण आता ह्या कारणामुळे आपल्याकडे तापमान वाढायला सुरुवात झाली आणि हवा क्षीण झाली की हे स्थानिक पातळीवर उकाड्यामुळे तयार झालेले हे ढग असतात आणि त्याच्याने आपल्याकडे मग गडगडाटी आणि थोडंसं वादळी वाऱ्याचा पाऊस होऊ शकतो. मग ती शक्यता आपल्याकडे एक 18 तारखेपासून म्हणजे परवा रविवारपासून निर्माण होण्याची शक्यता आहे. तर 18, 19, 20 हे पुढचे काही 1-2 दिवस असंच दुपारपर्यंत कडक ऊन राहील आणि संध्याकाळनंतर किंवा रात्रीच्या वेळेस एखाद दुसरी गडगडाटासह पावसाची अशी सर येऊ शकते. मग तेव्हा तो पाऊस जेव्हा येईल तेव्हा थोड्या वेळासाठी एक तासाभरासाठी जोरात राहू शकतो. तर हे आपलं वातावरणाचा नवीन आता जे अपडेट आहे ते आपल्याकडे नवीन त्यानुसार असा अपडेट आहे की वाऱ्याचा वेग मंदावल्यामुळे आणि त्याच्यानंतर वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे आपल्याकडे हे दक्षिण किंवा दक्षिण पूर्व पूर्व भागातून असे ढग दुपारनंतर तयार होऊन एक संध्याकाळच्या आसपास वादळी वाऱ्याचा असा गडगडाटी पाऊस होऊ शकतो. आणि ह्याचं प्रमाण हे शक्यतो करून आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त असतं. म्हणजे घाटाच्या वरती जो आपला भाग पुणे, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, नंतर सातारा ह्या पट्ट्यामध्ये जास्त होतो हा पाऊस. आणि जसं तुम्ही घाट ओलांडून इकडे कोकणाकडे येतात तसं तर प्रमाण थोडं कमी होत जातं. त्यामुळे आता हे सध्याचं वातावरण म्हणजे दक्षिण दक्षिण पूर्वेवरनं जे गडगडाटी पाऊस येतात तर ते पहिले आपल्याला जास्त पुणे, सातारा या पट्ट्यात पाहायला मिळतात, नंतर घाट क्षेत्रावर पाहायला मिळतात आणि त्याच्यानंतर मग ते ओलांडून तिकडून जर त्या ढगांमध्ये स्थिती चांगली निर्माण झाली आणि स्थानिक पातळीवर अजून ढग तयार झाले तर तो पाऊस आपल्याकडे बनू शकतो. त्यामुळे तो रोजच होईल असं नाही आहे. काही एखाद दोन दिवस गडगडाटी पाऊस होऊ शकतो, एखाद दोन दिवस फक्त हवा चालेल आणि ढग आजूबाजूने निघून जातील किंवा आपण पाहू की पूर्वेला कर्जत साईडला पाऊस झाला किंवा कुठे घाटावर पाऊस झाला आणि आपल्याकडे हुलकावणी दिली तर ते एकूण हुलकावणी आणि पाऊस काही भागात होणे हे अपेक्षित आहे. म्हणजे जर बदलापूरला झाला तर तुम्हाला कल्याणला दिसणार नाही किंवा कर्जतला झाला तर बदलापूरला दिसणार नाही. तर असा हा आळीपाळीने वेगळ्या वेगळ्या भागामध्ये गडगडाटी पाऊस हा 18 तारखेपासून सुरू व्हायची शक्यता आहे. 18, 19, 20 हे पुढचे 2-4 दिवस. त्यामुळे हेच आपलं नवीन वातावरणाचं अपडेट आहे. म्हणजे हा पावसाचा खंड जो आहे तो आता हळूहळू आपला आता गडगडाटी पावसाकडे सरकत आहे. आणि त्याच्यानंतर मग हा गडगडाटीचा पाऊस जेव्हा 2-4 दिवस होईल त्याच्यानंतर मग जर कमी दाबाचे क्षेत्र किंवा काही अरबी समुद्रामध्ये कुठल्या प्रकारचे हवेचा दाब वगैरे, कमी हवेचा दाब असा म्हणजे ज्याला आपण अप्पर एअर सायक्लिंग सर्क्युलेशन म्हणतो, असं काही तयार झालं तर हळूहळू पावसाचं प्रमाण हे 21-22 नंतर हळूहळू वाढू शकतं. मग तेव्हा आपण म्हणू शकतो की हळूहळू मान्सून सक्रिय होईल. मग त्याला ते बंगालच्या उपसागरातनं पण कमी दाबाचं क्षेत्र यायला लागतं आणि मग तो सक्रिय झाला तर मग आपण म्हणू शकतो की ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जे आता पावसाने दडी मारली 2 आठवडे तर तो पुन्हा सक्रिय होऊ शकतो. पण तो सक्रिय होण्याच्या पूर्वी हे एक गडगडाटी पावसाचे काही ढग निर्माण होतात आणि ते आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याचा जोर अधिक दिसतो आणि मग आपल्याकडे हळूहळू तो कमी होतो असं आहे. तर त्या एकंदरीत मग ही आता थोडे पुढे हवामानाची बदलण्याची स्थिती आता जवळ आलेली, तर आता 2-3 दिवसामध्ये हवामान बदलून गडगडाटी पावसात तयार होईल आणि त्याच्यानंतर मग आपला पुन्हा जो सक्रिय मोसमी पाऊस आहे तो यायला ऑगस्टचे 22-23 अशी तारीख उघडू शकतात आणि त्याच्यानंतर मग थोडा मान्सून आपला मोसमी पाऊस सक्रिय होऊ शकतो आणि ऑगस्टचा शेवटचा आठवडा पुन्हा आपल्याला वाटेल की बाबा पावसाळा चालू आहे म्हणून. म्हणजे आता कसं झालं आहे, गेले काही दिवस पावसाळा संपला की काय अशाच लोकांच्या भावना झालेल्या आहेत आणि त्यामुळे लोकं विचारतात पाऊस गेला का, पाऊस गेला का, आणि गरम व्हायला लागलं आहे. तर पाऊस गेलेला नाही. पाऊस आपण जसं म्हणल्याप्रमाणे एक आठवडा खंड आहे पावसामध्ये आणि तो खंड अजून काही दिवस राहणार आहे. पण तो खंडातून सक्रियकडे जाण्याच्या जी प्रक्रिया असते त्याच्यामध्ये थोडे दिवस गडगडाटी पाऊस होतो. मग तो गडगडाटी पाऊस आता आपल्याला 1-2 दिवसामध्ये अनुभवायला मिळेल, 18, 19, 20, 21 अशा बाबतीत. आणि त्याच्यानंतर मग पुढे कशा हवामानाचे काही घटक बनतील अरबी समुद्रात किंवा बंगालच्या उपसागरात, त्याच्यानुसार पाऊसमान वाढेल हळूहळू आणि ते कितपत वाढेल काय वाढेल जेव्हा त्या प्रणाली सक्रिय होतील त्याच्यानंतर आपल्याला ते कळेल. पण हा जो दोन आठवडा जो खंड आहे पावसाचा तो जवळजवळ या आठवड्यामध्ये म्हणजे येणाऱ्या नवीन आठवड्यामध्ये एक आपण अपेक्षा करतो की 23-24 नंतर हळूहळू तो पावसाचा खंड संपून आपल्याला ऑगस्टचा शेवटचा आठवडा ॲटलिस्ट एक आठवडा तरी पुन्हा पावसाळा आहे असं आपल्याला जाणवेल. पण आता कसं आहे, आता गेले 1-2 दिवस एवढा पाऊस कमी आहे, म्हणजे जे पण लोकं आता खूप जोडून सुट्टी म्हणून कुठे महाबळेश्वर, माथेरान, नंतर इगतपुरी, माळशेज घाट, लोणावळा अशा ठिकाणी गेले, ताम्हिणी घाट, तर त्यांना तिकडे पाऊस अजिबातच भेटत नाही आहे. त्यामुळे सगळे लोकं बोलत आहेत की पावसाळा आहे का नाही असंच वाटतच नाही. त्यामुळे आता एवढी पावसाची ओढ आहे, म्हणजे बऱ्याच भागात पाऊस नाही आहे. पार अगदी तळ कोकणापासून ते मुंबईपर्यंत कुठेच पाऊस नाही. म्हणजे इवन तुम्ही आंबोलीला गेला, महाबळेश्वरला गेला तरी तिकडंसुद्धा अशीच परिस्थिती आहे की त्यामुळे ही जी आपली जी स्वातंत्र्य दिनला जोडून मोठी सुट्ट्या आल्या आपल्या, लाँग विकेंड आपण ज्याला म्हणतो, तर जे बरेच जणं कुठे फिरायला गेलेत घाटमाथ्यावर, म्हणजे माथेरान, महाबळेश्वर, लोणावळा अशा प्रकारे, तर त्यांना तिकडे पण पाऊस अजिबात मिळत नाही. तर तेच आहे की पावसामध्ये खंड असताना सगळीकडचाच पाऊस कमी झाला आहे. तो हळूहळू आता तो सक्रिय होण्याच्या आधी पहिले गडगडाटी पावसाचं त्याच्यात रूपांतर होईल. मग पहिले 2-4 दिवस गडगडाटी पाऊस पडेल आणि त्याचा अधिक जोर हा आपला पश्चिम महाराष्ट्र आणि घाटमाथा ही ह्या ठिकाणी राहणार आहे आणि मग आपल्या कोकणामध्ये पण त्याचा थोडासा प्रभाव दिसेल. पण शक्यतो घाटमाथा आणि आपलं पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सोलापूर, नाशिक, कोल्हापूर, सातारा या भागात जास्त दिसेल. तर त्याचा काळ आता 18 तारखेपासून हळूहळू सुरू होतो आहे. म्हणजे 18 ऑगस्ट ते जवळजवळ 21 ऑगस्ट हे आपण म्हणू शकतो 3 दिवस हे वातावरणात बदलून आपल्याकडे गडगडाटी पाऊस दिसू शकतो. तर हेच आपलं हवामानविषयीचा आजचा अपडेट होतं की आता येणाऱ्या दिवसांमध्ये हवामानात बदल होईल. तो बदल होताना पहिले तापमान वाढेल, हवा कमकुवत होईल आणि मग गडगडाटी ढग तयार व्हायला हे 18-19 तारखेपासून आपल्याला दिसतील असं आहे. तर त्याप्रमाणे काही ठिकाणी पडेल, काही ठिकाणी पडणार नाही असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि शक्यतो हा पाऊस दुपारनंतर ते संध्याकाळी रात्रीच्या सत्रातच आपल्याला 1-2 तासापुरता असा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर तो काही ठिकाणी जोरदार पण होऊ शकतो, काही ठिकाणी हुलकावणी पण होऊ शकते. तर हेच आपलं हवामानविषयीचं पुढच्या 2-4 दिवसाचं आणि येणाऱ्या आठवड्याच्या पहिल्या 2-3 दिवसासाठीचं अपडेट आहे. तर हे तुम्हाला अपडेट हवामानविषयी आवडलं असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी हे आता लाईव्हमध्ये पाहिलं नाही आणि त्यांना आपल्याला जर हवामानविषयीची माहिती सांगायची असेल तर ही त्यांच्यामार्फतही शेअर करा. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसाच्या हवामानाच्या घडामोडी आपल्याला दिसतील आणि सगळ्यांना त्याच्या म्हणजे आपल्याला म्हणजे अपडेट आणि अलर्ट्स मिळत राहतील की बाबा येणारे दिवस कसं पाऊस असणार आहे. तर आशा करतो ही दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल. तर आता आपण उद्या पुन्हा लाईव्ह करू आणि काही नवीन अपडेट भेटत आहेत का ते आपण त्याच्यावर विश्लेषण करू आणि त्याप्रमाणे उद्याचं दिवसभराचा हवामानाचा आढावा आपण उद्या पुन्हा प्रस्तुत करूया. त्यामुळे सगळ्यांनी हे लाईव्ह ऐकल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री.